आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूरच्या महादेव दोंदवाडा शिवारात 41 लाखांची गांजा शेती उद्ध्वस्त. शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. अंमली पदार्थाच्या विरोधात धडक मोहीम राबवत धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्यातील महादेव दोंदवाडा शिवारात शिरपूर तालुका पोलिसांतर्फे मोठी छापा कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि त्यांच्या पथकानं दुर्गम भागात 2 किलोमीटर पायपीट करत एका शेतात बेकायदेशीररित्या लावलेली तब्बल 41 लाख रुपये किमतीची 820 किलो गांजाची झाडं जप्त केली आहेत. या प्रकरणी आरोपी राशा समदा पावरा याला ताब्यात घेण्यात आला असून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन या कारवाईची पाहणी केली आहे, ज्यामुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात पोलिसांचा वचक निर्माण झालाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात एक इसम हा गांजाची शेती करत आहे अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि महसूल विभागाच्या शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे हे लावलेला आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साहाय्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा. आणि आता ह्या सगळ्याचं आम्ही या छापा कारवाईच्या अंतर्गत जे जप्त करण्यात आलेलं आहे त्या सर्वाचं जप्त करून आणि आरोपीवरती गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. ते कट करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.